माझं छोटंसं हॉटेल आहे, काळेबंधू रेस्टॉरंट. एका बिझनेस ग्रुपवर तुमचा मे पूर्ण पोस्ट आली ती मेसेज, पण मला काय मोबाईल हातात ठेवायचे असल्यामुळं, सवय असल्यामुळं मी ते वाचलं वाचलं पण त्या ग्रुपवर असं होतं का फक्त व्यावसायिक चर्चा किंवा व्यावसायिक पोस्ट टाकावी. पण काय माहिती समोरच्यांना ते डिलीट मारलं. पण मी तोपर्यंत एकाला फॉरवर्ड केलेलं होतं. म्हणलं हे काय आहे? एकाने प्रश्न विचारला का तुम्ही पाहिलं का? म्हणलं हो मी पाहिलं. मग माझे सी ए बद्रीनाथ खरात सर, त्यांचं आणि माझं म्हणजे व्यावसायिक, आणि मला जर थोडा वेळ भेटला सर कॉफी पाजता का, जात असतो आणि चर्चा करतो. कारण हॉटेल व्यवसायामध्ये खूप इंटरेस्ट आहे त्यांना, म्हणजे माझ्या लक्षात आलं आहे का त्यांना खूप माहिती आहे, माझ्यापेक्षा जास्त माहिती. मग त्यांनी सांगितलं हा कोर्स तुम्ही करा, कारण मी हे अनेक कोर्समुळं बिघडलेले मुलं भरपूर पाहिले, ते हवेतच आहे, खाली येईनच हजार कोटी दोन हजार कोटीपासून. आणि मग मी म्हणलं सर ना कसं आहे, ते म्हणे हे बघा सगळं नाही करू शकत पण काही ना काही फायदा होणार. म्हणलं बस, आप एक माणूस म्हणला काही ना काही फायदा होणार. अगोदर फी भरली आणि नंतर रजिस्ट्रेशन केलं आणि मग ते स्क्रीनशॉट बद्रीनाथ खरात सरांना पाठवला. माझा तुमचा संपर्क एकच फोनचा झाला. आलो मी फक्त पहिला अर्धा तास बसणार होतो. क्लिअर सांगतो, मी लय स्पष्ट माणूस आहे. का यांनी जर हजार दोन हजार कोटी विमान घ्यायचं, अंबानी अदानी ते जर म्हणलं तर आपल्याला व्हायचंच नाही आहे. असं म्हणलं का बाथरूमला जायचं म्हणून जायचं आणि जय जय महाराष्ट्र, हजार गेले म्हणून समजायचं एक एक सेशन आपलं गेलं. पण एक लक्षात आलं का इथं दोनशे कोटीचा व्यवहार टर्नओव्हर करणारे लोक बसलेले आहेत. आणि सरांनी, अतुल सरांनी जे सांगितले ना ते एकदम प्लेनली जे वडील मामा गुरु कान धरून सांगतात त्याच्याऐवजी हे फक्त गोड बोलून व्यवस्थित समजून सांगू लागले तर तुम्ही व्य व्यवसाय कसा करावा. कोणताही असं लगे हा फेकम फाकी हा विशेष नाही शब्द नाही. म्हणजे मी माझ्या मित्राला जाऊन कसं पहिलं सांगतोय का सेशनमध्ये मजा आली, कारण मी जर म्हणलो हे बरोबर आहे, चार मित्र म्हणे, म्हणजे मला जेवढे जेवढे फोन आले का तेवढ्याने विचारलं, मी म्हणलं मी ट्रेनिंगमध्ये, तर ते म्हणे तू घेतोय का देतोय? गणेश मारळकर सर म्हणे एवढा बोलणारा माणूस तुला ट्रेनिंगची काय. व्यवसाय चांगला चालू आहे, पण व्यवसायामध्ये जे पाहिजे मला, म्हणजे संभाजीनगर शहरात सगळ्यांना माहिती आहे काळेबंधू, पण आज अतुल सरांच्या मार्गदर्शनामुळं मी शहरात तर नाही, जगात व्यवसायाचं नाव श- क- हे करू शकतो, ही मला आता गॅरंटी आली. कारण बौरे साहेबांसारखे आणि जयस्वाल साहेबांसारखे, एक प्रॅक्टिकल सांगतो, यां यांची इन्कम किंवा यांचे बिझनेस आता बऱ्याच जणांचे इतके माहीत नाही. आपण इतके मोठे आहे का माणसाला त्या तितक्या पैशाची गरज पण नाही, पण देशाचा विकास व्हावा, अनेकांना रोजगार मिळावा आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळावं म्हणून ह्या लोकांनी इतकं कमावलं केलं आहे, तरी ते ट्रेनिंगला आलेत. हे बघा, पैशासाठी व्यवसाय आहेच महत्त्वाचा, पण ह्या ट्रेनिंगला कोणी कोणाच्या रेफरनं आलं आहे, पेपरच्या जाहिरातीतून नाही आलं आहे. मी फक्त खरात सरांचे आभार यासाठी मानन का त्यांनी परफेक्ट मला सांगितलं आहे का तुम्ही जाऊ शकता आणि तुम्ही गेलं पाहिजे. एका जास्त शब्दात सांग समजून सांगितलं. बौरे सर, जयस्वाल साहेब यांच्यामुळं हे पण लक्षात आलं आहे का फक्त ज्याला पैसे कमवायचे, पाच पन्नास हजारावर खेळतोय त्याला मोठं व्हायचं म्हणून कोणी आलं आहे नाही. इथलं सिस्टीम कशी बनवायची. आता हे आर के सर किती मोठं माणूस आहे, म्हणजे इथं दोनशे कोटीचे आणि चांगले नावाजले लोकं पण आले. तर मला सरांना एकच धन्यवाद द्यायचे का तुम्ही जे मिडल क्लासचे, लोअर क्लासचे उद्योजक घडवतात, तीच खरी देशसेवा आहे आणि तेच खरं पुण्य आहे. कारण मोठ्याला मोठं कोणी घडावं. म्हणजे मी नवनीत पब्लिकेशनची मार्केटिंग करत असताना एक मुख्याध्यापक आहे, नाव नाही सांगणार, असे चर्चा चालल्या सामाजिक. अहो ते म्हणे मोठ्या हायस्कूलचं नाव घेतलं, तिथं पंच्याण्णव टक्क्यावाल्याचे म्हणे त्याच्यावर तीन टक्के वाढवते, अठ्ठ्याण्णव पेपर नाव देते, इथं पस्तीस चाळीस टक्केवाल्याचे मार्क वाढवून दाखवा म्हणे, तर आम्ही मानू. तर सर जे करतात, आपलं संभाजीनगर शहर मराठवाडा म्हणजे मागासलेला भाग आहे, आपल्यासाठी दोनशे कोटी मोठे, पुण्या मुंबईला छोटं आहे, पण सर खरं देश कार्य करतात, समाजसेवा करतात का आपल्यासारख्या छोट्यांना मोठं करायचं प्रॅक्टिकली स्वप्न दाखवतात. धन्यवाद.